होती की डायरेक्टली समजा शेतीविषयक कार्यक्रम जो आहे परवा, तो जर डायरेक्टली घेतला असता तर आपण कसं ह्या स्टेजवर कॅरी करणार आहे किंवा कोण बोलणार आहे, कोण अँकरिंग करणार आहे. <clears throat> थोडेसे घोषणा दिल्यामुळे घसा बसलाय माझा, <laughs> पण ते थोडीशी रंगीत तालीम करायची होती. तर तेच प्रयोजन मेनली होतं की आपल्याला इथं कसं लोक बसतायत, कसं कसं होतंय, कारण की पाहुण्यांच्या समोर फजिती व्हायला नको आपली. आणि काही सूचना नितीन परत ज्या मंडळांनी लिहून काढलेल्या आहेत त्या त्या पण तो देईल. तर आता खरं सांगायचं तर घरच्यांच्या समोर बोलायचं म्हणजे दादा म्हटलं त्याचं वेगळंच हे असतं, ते <laughs> त्यांना सगळं माहीत असतं, आपण वेगळं असं काही सांगणार नसतो. तर तरी पण आता आम्ही पण पस्तीशी गाठली, आम्ही निम्म्या वयात पोचलेलो आहे लहान लहान म्हणता म्हणता. पण आपण म्हणतो ना, जसं मोठं झाल्यावर मोठ्यांच्या वेदना वेगळ्याच असतात, ते जसं मोठं झालं तसं आम्हाला कळते. म्हणजे जसं तुकाराम महाराज म्हणतात की <clears throat> लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर तया अंकुशाचा मार, ऐरावत रत्न थोर तया अंकुशाचा मार, तुका म्हणे देवा व्हावे लहानाहुनी लहान, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. त्यामुळे आम्ही थोडंसं मोठं झालो तसं जरा काही मोठेपण इकडून तिकडून गोळा करायला लागलो की त्याच्या यातना पण आम्हाला घ्यायला लागतात. तर ते आम्ही समजू शकतो की मोठ्यांना किती यातना होत असतील. तर गेल्या पस्तीस वर्षात खरं सांगायचं म्हणजे ज्यावेळी आपलं मंडळ खाली होतं, सगळेच खाली राहिला होतो आपण, तर त्या वेळची परिस्थिती जर आठवली तर आम्ही लहान होतो, शंकराबा असतील, अशोक भाऊ असतील किंवा अगदी संजय दादा होते वरचे आपले आंदोलनांचे, तर ते गणपती आणायला गणपतीच्या दिवशीच मागल्यात जायचे आणि त्यांच्या मागणं मी बंडानाना लहान लहान आपल्या त्यांच्या मागणं मागल्यापर्यंत चालत जायचो. आणि गणपतीच्या दिवशी सात वाजता यांनी अचानक कुंभारवाड्यात जाणार, एक गणपती बघितला की म्हणणार हा काही बरोबर नाही. आम्ही विचार करायचो की अरे चार गणपती बघितले यांना एक पण पसंत पडत नाही. ते आत्ता कळतं की एकशे तीस रुपयाला सांगितलेला असायचा गणपती, ह्यांच्याकडे नव्वद रुपये असायचे. नव्वद रुपये चांगला गणपती कसा येईल यासाठी आम्हाला पण ते घेऊन फरफटत आपलं चला आता सांग सागावला जाऊ, चला आता कांद्याला जाऊ, तिथं मिळेल गणपती. तर अशा अगदी कठीण काळातनं आपलं मंडळ इथंपर्यंत आलं. अगदी गणपती आणायला गेलो आपण की त्यावेळेचं मला अक्षरशः आत्ता आठवलं तर म्हणजे अंगावर काटा येतो की एवढी सगळी लोकं असताना टोटल गणपतीची वर्गणी अगदी म्हटलं तरी दीडशे रुपयाचे दोनशे रुपये एवढीच गोळा व्हायचे आणि त्यात सगळं मंडळ भागवलं जायचं. तर काही लहान मुलांना ही कल्पना देणं गरजेचं आहे.
तिथून गणपती ज्यावेळी गावात आणला जायचा त्यावेळी आपल्या नानांच्या घरात ठेवायचा, नानांच्या डोक्यावर तो गणपती देणार आम्ही पाटावर. आणि इथून मग आम्ही लहान मुलं ती मोठी लोक. पण एक सांगतो की त्याही वेळी कधीही आपला गणपती विदाऊट मिरवणूक आला नाही. उलट मोठा गणपती झाल्यावर विदाऊट मिरवणूक ठेवायची आपण पद्धत चालू केली. का तर लहान होता, दहा वाजता पोचू दे, इथून हलगी कुंक वाजवत आपण तिथपर्यंत जायचो खाली, मगच गणपती आपला विराजमान व्हायचा. त्याच काळात जर म्हटलं तर बऱ्याच आठवणी येत अशा की खाली असताना पूर्ण जे मंडळाचं काम आहे ते आपल्या लोहारांच्यातले अगदी जीवला बापू असेल, कुंडलिक म्हणून एक आमच्यापेक्षा मोठा थोडा पंढरीनाथांच्या वर्गातला एक हे होता तो असेल, अशोक असेल, किंवा अजून असं सांगू त्या शशिकांत म्हणून एक लोहारांच्यात होते. तर मी अगदी लहान होतो त्यावेळी, म्हणजे आठ नऊ वर्षाचा होतो, पण तरी आठवते की ती लोक जी होती त्यांनी सगळं मंडळ बांधायचं, त्यांनी उभं करायचं, मग आपण तिथं फक्त गणपती नेऊन बसवायचं. तर असं आपल्या मंडळाला एक खूप मोठी परंपरा आलेली आहे. त्या सगळ्यांना गेलेल्या लोकांना सुद्धा आपण आज श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी इथं आलेलो आहे. त्याच पद्धतीनं ज्यावेळी तो गणपती तिथं विराजमान व्हायचा, तो विराजमान झाला की तिथून पुढं आपण त्या गणपतीची सगळी सेवा असेल, शंकरबाबा असतील किंवा आपल्या घरातले जेवढे काही ज्येष्ठ कंटानाने असेल तिथं खाली असणारी येसनाने असेल, दाकू काकू असेल, प्रत्येक एक आणि एक गेलेली जी आपली आजी आहे प्रत्येक घरातली असेल, अगदी जाधव कुटुंबातली सगळे हे असतील, लोहारांच्यातले असतील गेलेले, त्या सगळ्यांनी त्याची सेवा केली, त्याची फळं आज आपण भोगतोय. त्या फळं आपल्याला गोड स्वरूपात आज मिळत आहेत. तर त्या फळांना कुठं तर आपण ही कुठं तर त्याला एक सात्विकता मेंटेन ठेवली पाहिजे, कुठं तर ते सात्विकच राहिलं पाहिजे, ह्याच्यासाठी म्हणून आपण हा उपक्रम राबवायचा असं एकत्रित बसून सगळ्यांनी ठरवलं. आणि आज कुठं तर त्यांना श्रद्धांजली पण देणं गरजेचं आहे की ज्यांनी हे आजपर्यंत पिढ्यानपिढ्या चालवलं ते कुठं तर आपणही त्यांच्या प्रती प्रती आभार मानले पाहिजे. हा आजच्या कार्यक्रमाचा खरं तर प्रपंच. त्यानंतर ज्यावेळी मिरवणूक चालू व्हायची त्या काळातली, तर संभाबांची बैलगाडी असायची, तर त्यांचे दोन बैल, आपण नाव काय हो त्यांचं, रतन, एक रतन नाजूक, रतन आणि नाजूक हे दोन पुढं त्या बैलगाडीत कॉट टाकलेला असायचा. तुम्ही म्हणाला तर हा एवढा म्हातारा आहे का काय, पण तुम्हाला गंमत सांगतो की मी आठ नऊ वर्षाचा असल्यापासून
विराजमान व्हायचा. त्याच काळात जर म्हटलं तर बऱ्याच आठवणी आहेत अशा की खाली असताना पूर्ण जे मंडळाचं काम आहे ते आपल्या लोहारांच्यातले अगदी जीवला बापू असेल, कुंडलिक म्हणून एक आमच्यापेक्षा मोठा थोडा पंढरीनाथांच्या वर्गातला एक हे होता तो असेल, अशोक असेल, किंवा अजून असं सांगू त्या शशिकांत म्हणून एक लोहारांच्यात होते. तर मी अगदी लहान होतो त्यावेळी, म्हणजे आठ नऊ वर्षाचा होतो, पण तरी आठवते की ती लोक जी होती त्यांनी सगळं मंडळ बांधायचं, त्यांनी उभं करायचं, मग आपण तिथं फक्त गणपती नेऊन बसवायचं.
तर असं आपल्या मंडळाला एक खूप मोठी परंपरा आलेली आहे. त्या सगळ्यांना गेलेल्या लोकांना सुद्धा आपण आज श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी इथं आलेलो आहे. त्याच पद्धतीनं ज्यावेळी तो गणपती तिथं विराजमान व्हायचा, तो विराजमान झाला की तिथून पुढं आपण त्या गणपतीची सगळी सेवा असेल, हे शंकरबाबा असतील किंवा आपल्या घरातले जेवढे काही ज्येष्ठ कंटानाने असेल तिथं खाली असणारी येसनाने असेल, दाकू काकू असेल, प्रत्येक एक आणि एक गेलेली जी आपली आजी आहे प्रत्येक घरातली असेल, अगदी जाधव कुटुंबातली सगळी हे असतील, लोहारांच्यातले असतील गेलेले, त्या सगळ्यांनी त्याची सेवा केली, त्याची फळं आज आपण भोगतोय. त्या फळं आपल्याला गोड स्वरूपात आज मिळत आहेत. तर त्या फळांना कुठं तर आपण ही कुठं तर त्याला एक सात्विकता मेंटेन ठेवली पाहिजे, कुठं तर ते सात्विकच राहिलं पाहिजे, ह्याच्यासाठी म्हणून आपण हा उपक्रम राबवायचा असं एकत्रित बसून सगळ्यांनी ठरवलं. आणि आज कुठं तर त्यांना मग श्रद्धांजली पण देणं गरजेचं आहे की ज्यांनी हे आजपर्यंत पिढ्यानपिढ्या चालवलं ते कुठं तर आपणही त्यांच्याप्रती प्रती आभार मानले पाहिजे. हा आजच्या कार्यक्रमाचा खरं तर प्रपंच. त्यानंतर ज्यावेळी मिरवणूक चालू व्हायची त्या काळातली, तर संभाबांची बैलगाडी असायची, तर त्यांची दोन बैल, आपण नाव काय हो त्यांचं, रतन, एक रतन नाजूक, रतन आणि नाजूक हे दोन पुढं त्या बैलगाडीत कॉट टाकलेला असायचा. तुम्ही म्हणाला तर हा एवढा म्हातारा आहे का काय, पण तुम्हाला गंमत सांगतो की मी आठ नऊ वर्षाचा असल्यापासून इतकं चोवीस तास त्याच्यात असायचो की पस्तीस वर्षातले तीस वर्ष तर मला व्यवस्थित आठवत आहेत. तुम्हालाही आठवत असेल की चोवीस तास त्यातच मागं, त्यामुळे मी काही तेवढा म्हातारा नाही आहे रतन नाजूकपर्यंत, पण आठवते. मग रतन नाजूकची मिरवणूक सुरू झाली की तुम्हाला वाटेल ट्रॅक्टर असताना आपण बारा वाजता मिरवणूक संपवतो, बैल असताना आपण मिरवणूक चार वाजता संपवायचो. ती चार वाजता संपणारी मिरवणूक ज्यावेळी आपल्या गावविहिरीच्या इथं जायची तर तिथं गेली की बरोबर दोन लोकांना चक्कर यायची. ती ठरलेली दोन लोक होती, एक शंकराबा, दुसरा संजयदादावरचा. त्यांनी टायरच्या जवळ चक्कर येऊन पडायचं. आम्ही दहा अकरा वर्षाचे, आम्हाला वाटायचं खरंच चक्कर आली यांना, ह्यांना ती मिरवणूक लांबवायची असायची. परत त्याच्या पुढची आमचे आबा आशा भाऊ हे लोक आमच्या माणसाला ठीक करायचं, जोपर्यंत ठीक होत नाही आम्ही विसर्जन करणार नाही. देवा आता हे तुझ्याकडं, आता यांनी देवाला साकडं घातले, आम्ही आपलं वाट बघत बसलोय की कधी आता यांचं विसर्जन होते. तरी सुद्धा तीन चार वाजता असं विसर्जन करून तिथून परत मागे येऊन आपण एवढा सगळा संघर्षाचा काळ असा चांगल्या पद्धतीनं काढला. अगदी हलकी लेझिम, कुठलाही डॉल्बी त्यावेळी नसायचा, कुठलीही साऊंड सिस्टम नसायची, मंडळाजवळ सुद्धा कुठलीही साऊंड सिस्टम नव्हती. असा काळ काढत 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 आपण पुढं आलो. पुढं त्याच्यानंतर आम्ही सहावी सातवीला असताना काहीतरी यांच्यात खुसपट खुसपट झालं मोठ्या लोकांच्यात, आणि त्यांनी ठरवलं की आता ऑलमोस्ट बसवायचं नाही. मी त्यावेळी न्यू इंग्लिश स्कूल शिराळाला होतो. आणि पुढच्या वर्षी मग बंडानाना पंढरीनाना खाली असणारे राहिला तिथं, आम्ही शिवांना हे सगळ्यांनी मिळून ठरवलं की नाही आपण बसवायचं आहे, ह्यांनी बसवू न बसवू.
तर त्याच्या आधीची आरास तुम्हाला जर आठवली तर एक टेबल असायचा, टेबलवर उलटी खुर्ची टाकायची, म्हणजे त्याचे चार पाय असे वर गेले पाहिजे. ते आमच्या दुकानातली जुनी खुर्ची कोणी कोणी बघितली असेल त्यांना आठवत, ते चार पाय वर गेले की त्याच्यावर असं मकर करायचं आणि त्या मकरात मध्ये गणपती ठेवायचा, म्हणजे उलट्या खुर्चीतला गणपती. तर त्यामुळे त्या खुर्चीत बसेल एवढाच गणपती असायचा. आणि ह्यांनी सगळ्यांनी बाहेर येऊन म्हणायचं काय सुंदर आरास आहे, कोणाची असेल का अशी आरास, काय सुंदर गणपती आहे आपला. तर त्यातनं सातवीला ज्यावेळी मी न्यू इंग्लिश स्कूलला होतो त्यावेळी रफिक भैया होते आमच्याबरोबर, एक अजित पांडुरंग म्हणून जे आहेत अजित पांडुरंग पाटील ते होते, संदीप संपत पाटील म्हणून तो होता. तर माझा एक मित्र होता वर्गातला, मिरजकर त्याचं नाव, रोहन मिरजकर म्हणून, सातवीला. त्याचा फोटो स्टुडिओ आहे शिराळ्यामध्ये, कोणाला जर मिरजकर फोटो स्टुडिओ माहीत असेल तर त्या मिरजकर फोटो स्टुडिओचा चिरंजीव. त्यांनी गणपती त्या वर्षी विकायला ठेवलेली. तर साडेचार फुटी गणपती होता त्यांच्याकडे, आणि त्या साडेचार फुटी गणपतीचं फायनल केला आम्ही की घ्यायचा. पाचशे तीस पाचशे चाळीस रुपये सांगितले त्यांनी. तर त्या वर्षी ठरवला, आलो, परत वर्गणी गोळा करायला चालू केली. एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, म्हणजे आपली जेवढी सगळी दिसतंय त्यांच्यापैकी पाच रुपये म्हणजे हायेस्ट माझ्याकडे अजून वही आहे ती लिहिलेली. तर ते पाच रुपये झाल्यावर आता गोळा कसे होणार? तर त्यावेळी नंदकुमार गुरव आपल्या पोपटच्या घरात त्यावेळी राहिलं होते बघा. त्या दरम्यान काहीतरी कारणानिमित्त पोपटचं जुनं घर खालचं आहे तिथं राहिलं होते. तर त्यांनी पन्नास रुपये वर्गणी दिलेली. केटी अप्पा खालचे सगळ्या गावातनं मागायचे असं ठरवलेलं, त्यांनी पन्नास रुपये वर्गणी दिलेली. आजही ती लोकं बघितले की मला आतनं बरंच वाटतं नेहमी, त्यांना बघितलं की चांगलं वाटतं की का तर त्या दिवशी जर ते पैसे गोळा होत नव्हते तर रोहन समोर, रोहनच्या वडिलांनी आमच्याकडे बघूनच सांगितलेलं तुम्ही काही गणपती नेणार नाही. तर आम्ही आपलं रोज जाऊन येऊ, कोणाला तर दुसऱ्याला देईल म्हणून रोज शाळा सुटली की त्याच्याकडे जायचं आणि बघायचं की हा हा गणपती आहे, नाही दिलेला कोणाला, आमची चिठ्ठी लावा. तो काही चिठ्ठी लावायला तयार नसायचा. आम्ही आपलं रोज सांगतो त्याला चिठ्ठी लावा, चिठ्ठी लावा. चारशे तीस चारशे चाळीस रुपये पिशवी त्याचे गोळा झाले. कंटाताईच्या घरात बसलेलो. ताई म्हणले अरे एवढं बजू पैसे कशाला घेऊन बसलायस? म्हटलं अगं मंडळाच आहेत. मग तिनं वर्गणी दिली नव्हती, दोन रुपये दिले ताईने, टाक म्हणले त्यात. आम्ही असं दोन दोन रुपये गोळा होऊन त्या प्रत्येकाचे आज जेवढे काही माझ्याकडून अनावधानानं बरेच नावं राहत आहेत तर ते माझ्या बुद्धीचा भ्रम समजा, माझा अहंकार पण समजा, एखाद्याचं नाव मी अहंकारानं पण टाळत असेल ते पण धरून चला, पण माझ्या भ्रमात एखादं नाव राहिलं असेल तर त्याच्यासाठी मला माफ करा फक्त. तर एवढ्या सगळ्या दिव्यातनं आपण पुढं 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 आलो. परत पाचवी सहावी सातवी झाली, आठवी नववी दहावी झाली आमची. त्यात त्यानंतर मंडळ खाली होतं, ते मंडळ तिथनं वर आलं. त्यानंतर पिले असेल आमचा, त्यानं सांभाळलं. अमरनं बरीच वर्ष सांभाळलं मंडळ. त्यानंतर अजून आता सचिननं तर बरेच वर्ष, चार पाच वर्ष परत आता शेवटचा सचिन होता, आता नितीन आहे, आता पुढची पिढी पण ही सगळी तयार व्हायला लागली, ती सांभाळतील आम्हाला, हळूहळू यातनं कमी कमी भाग घ्यायला लावतील अशी अपेक्षा करतोय आता आम्ही. तर अशा सगळ्या दिव्यातनं आपण आलो, एवढी सगळी दिव्य पार करून इथंपर्यंत आलो, तर याची जाण ठेवून कुठं तर पुढं चांगले कार्यक्रम करणं, कुठं तर पुढं सगळ्या कार्यक्रमांना आपल्याकडून कशी ऊर्जा दिली जाऊ शकते. आज एवढे चांगले दिवस आपल्याला आहेत, तर ह्यातला एक महत्त्वाचा घटक मला सांगायचा आहे की तुम्ही जर बघितलं तर ह्यात आधी गणपती आमचा श्रीमंत झाला, मग आम्ही श्रीमंत झालो, मग आमच्या खिशात पैसे आले. असं कधीच झालं नाही की आधी आमच्या खिशात पैसे आले आणि मग गणपती श्रीमंत झाला. सातवीला असताना आमच्याकडे एकही रुपया नव्हता, त्या दिवशी गणपतीला आम्ही श्रीमंत केलं. त्या दिवशी गणपतीला आम्ही जेवढं देता येईल तेवढं दिलं, तेवढं गणपतीला मोठं करता येईल तेवढं केलं. आज त्या मानाने आम्ही काहीच करत नाही मग त्यामुळं पण आमचं आज ज्या रेटनं ज्या प्रकारे आम्ही वाढलो तसं वाढत नसेल आज, का तर ते आमची ताकद, आमची मानसिकता कुठं तर आम्ही आज म्हणत असेल की नसेल ते होत, तर त्या ज्यावेळी नव्हतं काही त्यावेळी आमच्या मनात ताकद होती, उमेद होती की काहीतरी घडवू शकतो. आज त्या मानानं आपण काहीच करत नाही. मग हे जे दिसतंय हे आमच्या कुवतीच्या मानानं खूप छोटं आहे आज तसं. हे का तर आमचाच कुठं तर दुबुद्धी आम्हाला होती आता हळूहळू की एवढंच करू, पण ती आम्ही दुबुद्धी सगळेजण सोडून देऊ. सगळे भाऊ भाऊ, सगळे हे मंडळातले कुटुंबातले सगळे भाऊ आमचे सगळे मिळून ती कुबुद्धी सोडून कुठं तर अजून चांगलं काहीतरी निर्माण करायचा प्रयत्न करू. आजही आपल्याला भविष्यात काही दुःख दिसत आहेत की बाबा आधी दुःख होतीच, पण आजही त्या दुःखात आपण देवाला जास्त हे करू, असं म्हणू की ज्यावेळी दुःख असतं त्यावेळी आपण देवाची जास्त आठवण काढतो, ज्यावेळी एखादी भीती असते त्यावेळी देवाची जास्त आठवण काढतो. आज असं म्हणू की आपली भीती दुःख कुठं तर कमी झालं असेल तर तरी आहेच. आज कुठं तर आपण विस्थापित होतोय गावातनं. प्रत्येकाची मुलं पुढच्या वीस वर्षानंतर तीस वर्षानंतरचं जर गावाचं चित्र बघितलं तर मी गुजरातमध्ये एक गाव बघितलेलं आठवतं की अख्ख्या गावात पंचवीस तीस लोक होती फक्त. तशीच अवस्था पंचवीस तीस वर्षानंतर आपल्या गावाची होण्याची दाट शक्यता आहे. प्रत्येक कुटुंबातला सदस्य आज बाहेर आहे. तर असं विस्थापित म्हणून जगणं जे प्रत्येकाच्या नशिबी येतंय ते कुठंतरी कमी करायसाठी आपल्याला इकडे येणं, इथं राहणं आणि ह्या लोकांच्यात राहणं गरजेचं आहे आणि हे येत राहणं गरजेचं आहे. आणि तो विस्थापत विस्थापित पण कुठं तर सोडून देऊन आपण ह्यात येऊन मूळचे रहिवासी ज्या गावात आपल्या तेरा चौदा पंधरा पिढ्या काढल्या ते गाव कुठं तर आपल्याला विसरलं नाही पाहिजे. तर त्याच्यातच मी म्हणतो की नॉर्मली दुःख मिळालं तर कुठं तर आपल्याला त्यामुळे तुझी देवाची आठवण होते. त्यावर आता माझी एक कविता सादर करतो आणि मी थांबवतो. नॉर्मली देवाकडे आपण सुख मागतो, देवाकडे आपण अभय मागतो की मला देवा भीती तेवढी वाटू देऊ नको, देवा मला सुख दे. तर माझी कविता दुःख मागते देवाकडं.
दुःख दे रे देवा मला दुःख मला दे, नामघोष होण्या तुझा दुःख मला दे. दुःख दे रे देवा मला दुःख मला दे, सुख ठाई शोधण्या तुझ्या दुःख मला दे. भय दे रे देवा मला भय मला दे. भय म्हणजे मी भीती मागतोय देवाकडे की भीती पण मला दे. भय दे रे देवा मला भय मला दे, नामघोष होण्या तुझा भय मला दे. माझं जर भय निघून गेलं तर मी देवाचा जय जयकार पण करणार नाही. माझं जर दुःख निघून गेलं सगळं तर मी देवाची आठवण पण करणार नाही. असं प्रत्येकाचं आहे. तर थोडंसं दुःख पण माझ्या वाट्याला दे, थोडंसं भय पण माझ्या वाट्याला दे, जर तू राहशील इथं. त्यामुळे दुःख दे रे देवा मला दुःख मला दे, सुख ठाई शोधण्या तुझ्या दुःख मला दे. भय दे रे देवा मला भय मला दे, नामघोष होण्या तुझा भय मला दे. शेवटचं आहे की नाही दिले ते देवा, हे दोन्ही नाही दिलंस, नाही दिले ते देवा तूच मला दे, माझा होऊन तू मला मीच मला दे, माझा होऊन तू मला मीच मला दे. तर ह्याच ह्याच्याप्रमाणे आपण सगळेजण नाना आलेले आहेत आता. तर नानांचं म्हणजे नानांनी ऐकलं नाही नानांचं कौतुक, म्हणून आता लांबट नाही तर मी संपवणार होतो. आणि राहिलं पण नाना नेमकं तुमचाच किस्सा सांगायचा राहिला, दोन किस्से राहिले फक्त. एक म्हणजे गणपती हा आपला शंकराबांचे घर आणि कंटाताईचं घर याच्यामध्ये बसायचा. काही काळानं मी अकरावीला गेलो आणि तिथं नानांनी त्या गणपतीला परत आपल्या दारात नेलं. <laughs> कारण की तिथं थोड्याशा लाईटच्या अडचणी होत्या, लाईट कुणातनं घ्यायची, काय करायचं, काही किरकोळ किरकोळ. आता त्यातल्या काय म्हणू आपण अडचणीचं बोलायला नको जास्त, पण अडचणी काही निर्माण झाल्या, त्या अडचणी दूर करायला नानांनी आपल्या दारात नेला आणि आपल्या दारात नेऊन सेवा केली. तिथेही आम्ही जाऊन आलोय नाना. तर दोन तीन वर्ष नानांच्या दारात गणपती बसायचा. त्यानंतर दरम्यानच्या काळात दुसरी गोष्ट म्हणजे अभिजित भाऊंनी एक बालगणेश दारात बसवायला चालू केलेला आणि तो अभिजित भाऊंच्या दारात असायचा. तो सुद्धा सहा सात वर्ष अभिजित अभिजित भाऊ स्वतः त्याची सेवा, दादा हे सगळे आपल्या घरातले लोक तिथं सेवा करायचे. आणि त्यानंतर जसा गणपती वर आला तसा बालगणेश सुद्धा ह्या गणेशामध्ये एकत्रच विराजमान व्हायला लागला. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. Thank you. Nana.
सर्वांची समतोल राखून सगळ्या धर्माशी जातीभेद नाही, कुणाशी वैर नाही, सगळ्यांनी मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण वागून सगळ्यांसोबत प्रत्येक मंडळासोबत मैत्रीचं वातावरण करून हे गोडी गुलाबीनं पन्नासावं वर्ष हे स्थापन जा पूर्ण होत आहे. याबद्दल माझ्याबरोबर सगळ्या आपल्या मित्रांना त्याचा काय म्हणू त्याला, आता शब्द मला हे होत नाही, असा एकदम पुढे आल्यावर असं हे झालं झालंय. <laughs> कधीच आपण म्हणजे पहिल्यांदाच आपण स्टेजवर आलोय सागरमुळेच. पण एक मत होतं माझं, ते मी मांडले. धन्यवाद.
चौदा कलांचा अधिपती म्हणजे गणपती बाप्पा. त्या बाप्पानं इथंपर्यंत आणलंय, तोच इथून पुढे सर्वांना पुढे घेऊन जाणार. येणाऱ्या काळात मी सर्वांना हृदयपूर्वक सांगतो की येणारा एक दहा दिवसाच्या काळात आपण सर्वांनी सर्वांनी सहकार्य करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपणा कुणाला मनोगत व्यक्त करायचं असेल त्यांनी मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद.